नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या या यूट्यूब चॅनलवर. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण आर्टिकल्स, तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचा टॉपिक, दोन ते तीन प्रश्न तुमच्या या टॉपिकवर तुमच्या परीक्षेत राहील म्हणजे राहील, ठीक आहे. म्हणून आपण नियमानुसार एक थोडा नियम सांगेल आणि त्यानंतर त्याच्यावर येणारे M C U M C Q कसे राहील हे सुद्धा सांगेल, ठीक आहे. तर चला स्टार्ट करूया. पहिला आपण नियम समजून घेऊ. तर बघा, हा नियम काय म्हणतो, आर्टिकलचे प्रश्न सोडवत असताना जर नामाचा प्रथमच उल्लेख केलेला असेल, एखाद्या नामाचा प्रथमच उल्लेख केलेला असेल तर ए किंवा एन वापरतात. त्या आर्टिकलच्या त्या नामाच्या आधी ए किंवा एन असं वापरल्या जात असतं, ठीक आहे. नामाचा प्रथमच उल्लेख केला असेल तर. आणि जर नामाचा आणखी रिपीट उल्लेख केला असेल तर आर्टिकलच्या जागेवर द येत असतं, द हे आर्टिकल येत असतं. आर्टिकल एक्झॅक्टली किती आहे, तर आर्टिकल ए, ॲन आणि द हे तीनच टाईपचे आर्टिकल आहे, हे तीनच आर्टिकल आहे, ठीक आहे. मग याच्यामध्ये डेफिनेट, अनडेफिनेट असे दोन प्रकार पडतात याच्यात, ठीक आहे. आता जर ए आणि ॲन जर म्हटलं तर हे कोणते आर्टिकल आहे, तर इनडेफिनेट आर्टिकल आहे, ठीक आहे. इनडेफिनेट आर्टिकल यांना म्हणतात, ठीक आहे. आता बघा, इनडेफिनेट आर्टिकल एक्झॅक्टली कुठे येत असतात, तर नामाचा प्रथमच उल्लेख केलेला असेल, एक्झॅक्टली पहिल्यांदाच ते वाक्य बोललेलं असेल पहिल्यांदाच, तर तिथे इनडेफिनेट आर्टिकल म्हणजेच ए किंवा ॲन येते, बरोबर आहे. आणि जर नामाचा रिपीट उल्लेख होत आहे, त्या वाक्य एकदा वाक्य बोललं आणि पुन्हा जर ते वाक्य बोलत असताना त्या नामाचा वाक्य त्या नामाच्या आधी द हे आर्टिकल येईल, एवढं लक्षात ठेवा तुम्ही, ठीक आहे. पुढे आपण एम सी क्यूच्या माध्यमातून ते समजून घेणार आहोत, एवढं काही कठीण जाणार नाही. एम सी क्यू जर तुम्हाला एकदा ते समजत गेले की तुम्हाला परीक्षेत त्रास होणार नाही. चला एम सी क्यू बघूया. तर बघा, पहिला प्रश्न काय आहे, असेच प्रश्न तुमच्या एक्झाममध्ये येईल. पहिला प्रश्न बघा, that is dog, that is dog. बघा ऑप्शनसुद्धा दिलेला आहे, the, an, a, no article. काय येईल आन्सर, काय येईल, तर याचा आन्सर कसं येईल, काय येईल, याचा नियमसुद्धा समजला पाहिजे, ठीक आहे. म्हणून व्यवस्थित समजून सांगतो, लक्षपूर्वक लक्ष द्या. That is dog, that is dog. तर जेव्हा पण आर्टिकलचे आपण प्रश्न सोडवत असतो तर मी सर्वात आधी लक्ष कुठे जाय जायचं, हा वाक्य वाचून घ्यायचा आधी, आणि वाक्य वाच वाचल्यानंतर तुम्ही इथे लक्ष द्या, डॉग, that is dog दिलेला आहे, इथे लक्ष द्या. आणि यामध्ये आता इथे बघा डॉग दिलेला आहे, डॉग हे काय, डॉगचं डी काय आहे, हा व्यंजन आहे, डॉगचा डी हा व्यंजन आहे. स्वर आहे का, नाही. स्वर कोणते आहे, ए, ई, I, O, U हे स्वर आहे, ठीक आहे, हे स्वर आहे. पण इथे डॉग दिलेला आहे, डॉगचे डी आहे व्यंजन आहे. व्यंजनामध्ये नियमानु नियम काय म्हणतो, जर नाम आर्ट आर्टिकलच्या नंतर जो नाम येत असतो तो जर नाम व्यंजनाने सुरुवात असं होत असेल, त्या नामाची सुरुवात व्यंजनाने होत असेल, ठीक आहे, व्यंजनाने होत असेल तर त्या नामाआधी ए आर्टिकल येत असतं, त्या नामाआधी ए आर्टिकल येत असतं. म्हणजे याचं योग्य आन्सर आहे a, that is a dog, ठीक आहे, that is dog. आता पुढचा प्रश्न बघा, दुसऱ्या नंबरचा प्रश्न आहे, it is egg. काय दिलेला आहे प्रश्न? It is fill in the blanks egg. तर आता इथं काय येईल? It is fill in the blanks egg. आता मी तुम्हाला नियम सांगितला, ॲनचा नियम काय आहे? तर ॲनचा नियम आहे, जर ए ई I O U यांनी जर नामाची सुरुवात होत असेल, यांनी जर नामाची सुरुवात होत असेल तर आर्टिकल काय येईल? त्या नामाच्या आधी आर्टिकल कुठलं येईल? तर ॲन हे आर्टिकल येईल, ॲन हे आर्टिकल येईल. बघा, या नामाची सुरुवात कशाने? ईने होत आहे, म्हणून इथे ॲन येईल, इथे ॲन येईल. It is an egg, it is an egg. Okay, it is an egg. Okay, पुढचा प्रश्न बघा. हा प्रश्न बघा, काय प्रश्न? She is fill in the blanks teacher. She is fill in the blanks teacher. बघा, टीचर या शब्दाचा जो अर शब्दाचा जो पहिला अक्षर आहे, शब्दाचं जे पहिलं अक्षर आहे ते कोणत्या शब्दाने सुरू होत आहे? टीने. टीने सुरू होत आहे. टी म्हणजेच काय? व्यंजन. टी हे व्यंजन आहे. ठीक आहे, टी हे व्यंजन आहे. स्वर आहे का? नाही. मग टी हे व्यंजन आहे, तर व्यंजनाची व्यंजनाने जर नामाची सुरुवात होत असेल तर त्याच्या आधी आर्टिकल कुठला येईल? तर त्याचं योग्य आन्सर आहे ए. ए हे आर्टिकल येईल मित्रांनो. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. Here is fill in the blank umbrella. ठीक आहे, तर बघा काय म्हटलं होतं मी, ॲनचा नियम तुम्हाला सांगितला होता. ॲन ॲन कुठे त्याचा नियम सांगितला होता. काय नियम आहे? ॲनचा नियम आहे ए ई I O आणि यू. ठीक आहे, A E I O U. इथे काय आलं आहे? यूने सुरुवात झाली आहे. अम्ब्रेला, अम्ब्रेलाची सुरुवात झाली आहे यूने. तर इथे राईट आन्सर काय येईल? याचा राईट आन्सर येईल ॲन. राईट आन्सर येईल ॲन. ओके, पुढचा प्रश्न बघा. I meet fill in the blanks old friend yesterday. काय म्हटलं आहे? I meet old friend yesterday. आता नियम नियम तुम्हाला सांगितलाच आहे मी, ॲनचा नियम सांगितलेला आहे. ॲनचा नियम काय आहे? ए ई I O U या अक्षराने जर शब्दाची सुरुवात होत असेल तर तिथे काय येईल? याचं आन्सर तुम्ही मला कमेंटमध्ये कळवा. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा. सहावा प्रश्न आहे, give me book. Give me book. ठीक आहे, इथे ॲनचा नियम लागेल का? नाही. ॲनचा नियम कुठे लागते? ए ई I O यूलाच लागतो. इथे ॲनचा नियम लागणार नाही, कारण की शब्द कुठला आलेला आहे? बुक आलेला आहे. मग इथे आन्सर काय येईल? ऑप्शन नंबर तीन A, give me a book. बरोबर आहे. ठीक आहे, इथे व्यंजनाच्या व्यंजनाने इथे सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, त्यामुळे इथे राईट आन्सर येईल A, give me a book. ठीक आहे, तर अशाच प्रकारचे प्रश्न आपण पुढे सुद्धा घेणार आहोत. आर्टिकलवर तीन ते चार लेक्चर मी कव्हर करून देईल, पूर्ण आर्टिकल कव्हर करून देईल. ठीक आहे, यामध्ये आपण ए आणि एनचंच बघितलेलं आहे. ठीक आहे, ए आणि एन कुठे येईल याच्यावरच दिलेलं आहे. ठीक आहे, पुढे आपण द आर्टिकलवर आणखी काही नियम आहे आर्टिकलचे ते सुद्धा बघणार आहोत.
जवळपास एक्झामच्या आधी मी तुमचा पूर्ण सिलेबस कव्हर करून देईल. ठीक आहे. आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. आपलं प्रॅक्टिस टेस्टसुद्धा मी अवेलेबल करून दिले आहे. तुमच्या परीक्षेच्या दृष्टिकोनातून परीक्षेच्या प पेपर पद्धतीवर आधारित दहा प्रॅक्टिस टेस्ट मी अवेलेबल करून दिलं आहे. दहाही प्रॅक्टिस टेस्ट तुम्ही सोडवून पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपलं शिक्षा मंत्रा ॲपचं लिंक दिलेलं आहे किंवा प्ले स्टोअरवर जाऊन शिक्षा मंत्रा ॲप डाउनलोड करा. तिथे तुम्हाला दहा प्रॅक्टिस टेस्ट, जर तुम्ही एकच पेपर देणार आहे तशा दहा प्रॅक्टिस पे टेस्ट तुम्हाला सोडवता येईल. I am P नोट्ससुद्धा दिलेले आहे. तुमच्या परीक्षेत जसे प्रश्न येईल त्याच दृष्टिकोनातून ॲनालिसिस करून I am P प्रश्नसुद्धा दिलेला आहे. शिक्षा मंत्रा ॲपवर तुम्हाला वाचता येईल. जवळपास पाचशे प्लस प्रश्न आहेत, एक very very I M P प्रश्न आहे. ठीक आहे, तर ते सुद्धा अभ्यास करा, ते सुद्धा वाचा, तुमच्या परीक्षेत तुम्हाला खूप फायदा होईल. तर आजसाठी एवढंच. Thanks for watching and best for your career.